सर्वांना माझा नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रचाराच्या निमित्त बारामती नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी प्रभाग क्रमांक 16 मध्ये उपस्थित सर्वच मान्यवर, सुरुवातीलाच मला यायला विलंब झाला त्याबद्दल सर्वांचीच दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर या ठिकाणी उभा राहताना मी मागच्याही नारळाच्या कार्यक्रमाला सांगितलं की आपण जे प्रभाग क्रमांक 16, 15 या ठिकाणी ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपण बारामतीच्या मूळ गावठाणामध्ये असतो. हा मूळ गावठाणाचा भाग हा आपल्या सर्वांसाठी फार महत्वाचा आहे. तांदुळवाडी वेस चौकामध्ये म्हटलं तर आपण गणपतीला नतमस्तक झाल्याशिवाय इथून कुठलाही बारामतीचा नागरिक पुढे जाऊ शकत नाही. या ठिकाणी आता जे माझ्या मागच डाव्या साईडला जी मोठी बिल्डिंग होती ती आपल्या सर्वांचंच श्रद्धास्थान असलेले पांडुरंगाचं मंदिर या ठिकाणी होत आहे. समोरच आपलं सुभाष शेट्टी पुढाकार घेऊन सुरू असलेलं मंदिराचं कामही सुरू होत आहे, आपल्या विठ्ठल बालाजीचं मंदिर. समोरच आपला सगळ्यांचा लाडका उघडा मारुती मंदिर आहे. याच भागामध्ये पानोटा वेस मंदिर आहे, शाकंभरी मंदिर आहे आणि बाबूजी नाईक वाडा परिसर, तसंच दशक्रिया विधी घाट, आपला सिद्धेश्वर मंदिर परिसर, याच सगळ्या अवतीभोवतीच्या परिसरामध्ये आपण सगळ्यांनी लहानाचं मोठं झालेलो आहे. खरं तर ही निवडणूक ज्यावेळेस लागली 17 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपले 41 41 उमेदवार जाहीर केलं आणि मला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला. त्या दिवसापासून किंवा त्याच्या पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी कंबर कसून आपल्या प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन शहराचे अध्यक्ष जयदादा पाटील, ज्येष्ठ नगरसेवक किरण गुजर, आदरणीय दादांच्या सूचनेखाली आम्ही सर्वजण 1 नंबर प्रभाग ते 20 नंबर प्रभाग, रोजचे 2 प्रभाग आणि 3 ते 4 ठिकाण मिळून सगळा प्रभाग पिंजून काढला होता. परंतु हे सुरू केल्यानंतरच 4 तारखेला आपली आचारसंहिता लागली आणि अत्यंत कमी वेळामध्ये आपला निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. रोज या कार्यक्रमामध्ये काही ना काही नवीन ट्विस्ट होतोय. आत्ताच मला पत्रकारांच्या माध्यमातून कळलं की 2 प्रभागांमध्ये मतदान पुढे ढकललेले, अजून कुठलं ढकललेलं आहे, माझं स्वतः ढकललंय का एकाच उमेदवाराचं ढकललंय मलाही माहित नाही.
तरी आता अधिकृत अनाउन्समेंट येईल, पण आता आपण निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आलेलो आहे आणि काही आपल्यातल्याच लोकांनी जसं सचिननी सांगितलं तसं या ठिकाणी वेगळा काहीतरी सगळ्यांना संभ्रम अवस्थेत टाकलेलं आहे. मला त्यांना एवढंच विचारायचंय, छोटी मोठी कामं तर प्रत्येक पदाधिकाऱ्यांचं काम करणं, मग तुम्ही तांदुळवाडी वेसचं अध्यक्षपद भूषवलं तर मग तुमचं काय काम आहे? सर्वसामान्यांची कामं करणं हीच आपलं काम आहे ना. आणि कुठलंही काम केल्यानंतर मी केलं, मी केलं, मी केलं असं सांगणं अत्यंत चुकीचं आहे. आपल्या सगळ्यांचं जे नेतृत्व आहे आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय पवार साहेब यांनी गेल्या 50 वर्षापासून च्या अधिकच्या काळापासून ज्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी 1967 सालापासून या बारामतीमध्ये प्रतिनिधित्व करण्याचा सुरुवात केली त्यावेळेसपासून आदरणीय पवार साहेबांचं काम असेल, त्यानंतर आदरणीय दादांनी ज्यावेळेस बारामतीला बघायचं काम सुरुवात केली, त्यांची कामं जर काय विचार केली तर किरण भाऊ अख्खी रात्र पुरणार नाही. आणि हे सगळं करत असताना हे काम करणं म्हणजे हे आपले कर्तव्य आहे, ही आपली आपल्या लोकांसाठी एक सेवा आहे, हे करून आणि समजून ही काम करायचं असतं. आज दादांनी मागच्या टर्ममध्ये आम्हा सर्वांना 2016 मध्ये ज्यावेळेस तिकीट दिलं आणि त्यावेळेस सुद्धा काही कटू प्रसंग होते. यावेळेस आपल्या मंचावर माझ्या मते सस्ते मेंबर प्रचारासाठी गेले, त्यावेळेस सस्ते मेंबर आणि मी एकमेकांच्या विरुद्ध उभं होतो. सुभाष शेठ आणि सस्ते मेंबर एका ठिकाणून उभे होते. काही कारणास्तव सुभाष शेठला या ठिकाणी पराभवाचा सामना करायला लागला आणि तिथे एक मोठी पोकळी निर्माण झाली आपल्या प्रभाग क्रमांक 16 मध्ये. त्यावेळेस आपण सर्वांनीच आपल्यातल्याच काही कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी पाठीमागे उभं राहिलो. स्टेजवरचे कार्यकर्ते त्यांच्या मागे किरण भाऊ असतील, सुभाष शेठ असतील, मी असेल, इतरही सर्व नगरसेवक नगरसेविका असतील, यांनी आपापल्या पद्धतीने त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीच्या काळामध्ये 2016 मध्ये केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार नव्हतं. त्यावेळेस दादा नेहमी आम्हाला म्हणायचे की आपल्याला मोठी मोठी कामं करायची, ज्यावेळेस सरकार येईल त्यावेळेस तुम्ही निश्चित काळजी करू नका, आपण चेहरामोहरा बदलण्यासाठी कुठेही आपण कमी पडणार नाही. 2019 मध्ये आदरणीय दादांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेतल्यानंतर आपण बघितलं की दादांनी कसं ज्यावेळेस तुम्ही 1,65,000 मताधिक्य दादांना दिलं, तसं दादांनी झपाटल्याने कामं करून दिवस रात्र एकच विचार केला की माझ्या बारामतीकरांनी 2014 ते 2019 या काळामध्ये प्रचंड वेदना सहन केल्या. त्यावेळेस आपल्याला केंद्रात राज्यात सरकार नव्हतं, आता आपल्या राज्यामध्ये सरकार आहे, त्यामुळं आता आपण चांगल्या पद्धतीने काम करायला पाहिजे. त्यावेळेस मला आठवतंय की ज्यावेळेस सरकार आलं त्यावेळेस अमजद आणि मी, अमजदचा मला रात्री फोन आला आणि म्हटलं आपल्याला उद्या सकाळी पहाटे उठून दादांना भेटायला जायचं. अरे म्हटलं अमजद, आपण दादांशी बोललोच नाही, आपण वेळ द्यायला पाहिजे, आपण प्रोटोकॉल फॉलो करायला पाहिजे. नाही नाही म्हटलं, आता काय आमचं सगळे मुस्लिम समाजाचे बांधव ऐकायला तयार नाहीत, आपण बऱ्याच वेळा त्यांची वेगवेगळी कामं होती, ती कामं आपण थांबव, म्हणजे आपल्याला निधी अभावी ती कामं आपल्याला चालू करता आली नाही, तुम्ही माझ्याबरोबर चला, आपण दादांचे दोन शब्द का ऐकू. आम्ही गेलो मुंबईला. सकाळ सकाळ सगळ्यांनी विचारलं, अहो सचिन शेठ, अमजदभाई तुम्ही कसं काय मुंबईत? नाही म्हटलं जरा कामाचे काही कामाची यादी आहे ती दादांना सांगायची आहे. त्यावेळेस आम्ही दादांसमोर गेलो, दादांनी असं वर बघितलं, कशाला आलाय बोंबलं तिथं? नाही दादा म्हटलं, अमजद आणि आमचं सर्व मुस्लिम समाजाचे शिष्टमंडळ काही मागण्या आहेत त्या आम्हाला तुमच्या कानावर घालायच्या आहेत. मग मी बारामतीला येत नाही का? इथं कशाला आला? सकाळी किती वाजता निघाला? म्हटलं रात्री 2 वाजता निघालो. अक्कलच नाही म्हटले, सुरुवातच केली. अमजदभाईचा थरथर थरथर कापायला लागले. म्हटलं काय काय विषय? म्हटलं दादा आपण गेल्या वेळेस बऱ्याच आश्वासनं आपण दिलेली आहेत, त्यावेळेस भाजप सरकारने आपल्याला स्वतः तोंडाला पाणी पुसलंय, बरेच प्रश्न आहेत, त्यामध्ये शादीखान्याचा विषय, त्यामध्ये उर्दू शाळेचा विषय, दफनभूमीचा विषय, असे अनेक विषय आहेत. मला कळतं म्हटले, तू नको कोणाचं हे करू. तर अमजदभाई म्हटले दादा बघा लक्ष द्या, थोडासा आम्हाला कोटभर निधी तरी कसा देता येईल जरा बघा, सगळ्या समाजाने तुमच्याकडे डोळे लावून बसलेले आहेत. ते म्हटले मला कळतं अमजद, सचिन तुम्ही बोंबलत इथं इथपर्यंत आलाय, आता एक काम करा, आता किती वाजले? म्हटले सकाळी 10 वाजले, गपचूप बारामतीला जा, मध्ये आधी कुठेही काहीतरी चावट करायला इथं कुठेही थांबू नका, जेवण करा, डायरेक्ट बारामती जाता. आणि त्यावेळेस दादांचे OSD होते गजानन पाटील साहेब, त्यांनी सांगितलं गजानन सीओला फोन लाव आणि सेक्रेटरीला फोन लाव, हे बारामतीला पोहोचेपर्यंत 5 कोटी रुपये नगरपालिकेच्या खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजे. अशा पद्धतीचं आपलं नेतृत्व आहे आणि हे सगळं आमच्या साक्षीने आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्या 5 कोटीचा निधी मिळवल्यानंतर आपण इथं कसा शादीखाना केला, कसं आपण उर्दू शाळेचं काम आता नुकतंच सगळ्यांनी एकत्र मिळून आपण सुरुवात केली, हे सर्वाला आपण साक्षी आहे. कामाला थोडे विलंब होतात, दादांना बारामतीचाच विचार न करता संपूर्ण महाराष्ट्राचा, संपूर्ण 288 मतदारसंघाचा विचार करायला लागतो. म्हणून कुठं ना कुठं एखादं काम थोडंसं थांबलं तर तुम्ही काही वाईट वाटून घेऊ नका, निश्चित दादा त्याच्यामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असतील. आपल्या उर्दू मुस्लिम समाजाचे इतरही काही प्रश्न आहेत तेही आपल्याला मार्गी लावायचे आहेत आणि निश्चितच उद्याच्या नवीन बॉडीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने काम करून ते काम पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करू. या विठ्ठल मंदिराच्या बाबत बोलायचं म्हटलं तर मला चांगलं आठवतंय की इथल्या सर्व वैष्णव समाजाने, आमच्या शिंपी समाजाने, त्यांनी ज्यावेळेस मी बारामती सहकारी बँकेचा अध्यक्ष झालो त्यावेळेस आमचा सत्कार तिथं ठेवला होता. किकले साहेब सुद्धा त्यांच्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे त्यांनी आम्हाला ज्यावेळेस सत्काराला बोलवलं, प्रत्येक जण ज्यावेळेस सत्काराला बोलवतं त्यांची काही ना काही माफक अपेक्षा असते. त्यावेळेस त्यांनी इथं तुम्हाला आठवत असेल, सोमेश कल्याणकर असतील व इतर समाजाचे सर्व बांधव असतील, हा खटावकर सर असतील, त्यांनी इथं मस्तपैकी एक देवळाचा बोर्ड लावला होता. मंदार सिकची साहेबांनी त्याच्यामध्ये खूप चांगलं काम करून एलिव्हेशन तयार केलं होतं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं मला, सचिन शेठ आपण लोकवर्गणीतून या मंडळाचं काम सुरू करतोय, तुमच्या वतीने सुद्धा काही ना काही या देवळासाठी तुम्ही देणगी द्या. मी निश्चित सांगितलं, मी निश्चित एक पांडुरंगाचा भक्त आहे, मी सुद्धा वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व करतो, मी निश्चित मदत करीन. पण मी ज्यावेळेस एस्टिमेट बघितलं, किकले साहेबांना विचारलं, म्हटलं हे काय लोकवर्गणीतून होण्यासारखं काम नाही, तुम्ही एक काम करा, शनिवारी आदरणीय दादा आल्यानंतर आपण सगळ्यांनी जाऊन दादांना का भेटूया, हे एलिव्हेशन दाखवूया आणि दादांना मागणी करूया की आपल्याला दादा हे चांगलं सुंदर विठ्ठल मंदिर आम्हाला बांधायचंय. दादांनी त्या शनिवारच्या दौऱ्यामध्ये मी किकले साहेबांना सांगितलं की दादांचा जरा जरा मूड चांगला दिसतोय, तुम्ही विठ्ठल मंदिराचा विषय काढा. ज्यावेळेस किकले साहेबांनी तो विषय काढला त्यावेळेस आम्ही पाणुटा वेस मंदिराच्या बाबत काय निर्णय घेत होतो. किकले साहेबांनी दादांना सांगितलं, दादा आपल्याच भागामध्ये तांदूळवाडी वेस चौकामध्ये आपलं विठ्ठलाचं मंदिर आहे, तिथं जर काय आपण चांगल्या पद्धतीने एक विठ्ठल रुक्माईचं मंदिर केलं तर एक चांगलं आध्यात्मिक केंद्र, मागं गणपती पुढं विठ्ठल रुक्माईचं मंदिर, असं चांगल्या पद्धतीचं एक चांगलं प्रसन्न वातावरण तिथं होईल. त्यावेळेस दादा म्हटले हो एवढंच करतो. मग त्यांनी थोडासा विलंब घेतला आणि सांगितलं किती पैसे लागतील, तर आम्ही सांगितलं काही कोटी लागतायत. हो म्हटले, तुमच्या सगळ्याच गोष्टी कोटीतल्या आहेत. पण त्यावेळेसही दादांनी कुठल्याही क्षणाचा विलंब न करता या ठिकाणी आपल्याला विठ्ठल रुक्माईचं मंदिर दिलं. आणि तुम्ही बघताय की त्या मंदिराचं काम मागच्या 3-4 महिन्यामध्ये सुरू झाल्यानंतर किती मोठं प्रशस्त असं मंदिर या ठिकाणी होतंय. आपल्याला या रस्त्याला फार अनन्यसाधारण महत्व आहे. या ठिकाणून आपल्या तुकाराम महाराजांची पालखी सोहळा सुद्धा याच रस्त्याने जातो. त्यावेळेस सगळा वैष्णव समाज ज्यावेळेस जातो त्यावेळेस निश्चित ते पुढच्या 2-3 वर्षामध्ये सांगतील की पंढरपूरच्या खालोखालचं कुठलं चांगलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर असेल तर ते आपलं तांदूळवाडी वेस मंडळातलं पांडुरंगाचं मंदिर असेल. अशा चांगल्या पद्धतीच्या कामासाठी आदरणीय दादा सतत प्रयत्नशील राहतात. म्हणून आपल्याला बारामतीचा चौफेर विकास करायचा असेल तर उद्याच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये 2025 मध्ये दादांनी जे 41 उमेदवार दिलेले आहेत आणि 42 उमेदवार मी आपल्या प्रतिनिधित्व करण्यासाठी तिथं गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना आपल्या बाप्पाच्या साक्षीने सांगतो की आम्ही तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही. आम्ही तुम्हाला अभिप्रेत असलेला विकास आणि दादांचं जी दूरदृष्टी आहे बारामतीसाठी ते निश्चितच करण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही. मागच्या 5 वर्षामध्ये आपण जर काय बघितलं तर बारामतीचा चेहरा मोहरा बदललेला आहे. आदरणीय दादांनी पुण्याच्या खालोखाल बारामतीला विद्येचं माहेरघर बनवण्यासाठी इथं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज चालू केलं. आता तुम्ही मागच्या एक महिन्यापूर्वी ऐकलं असेल की इथं कॅन्सरचं सुद्धा हॉस्पिटल चालू होतंय. आपलं महिला रुग्णालय इथं गेले अनेक वर्षापासून चांगल्या पद्धतीने काम करते. मेडनच्या इथं आयुर्वेदिक कॉलेजची सुरुवात होती आणि पुढच्या वर्षामध्ये तिथं कॉलेजचं स्थलांतर होईल, तिथेही आयुर्वेदिक दवाखाना तिथं चालू होतोय. मागच्या वेळेस दादांनी ज्यावेळेस 2024 मध्ये शपथ घेतली आणि दादांनी पहिल्या 100 दिवसाच्या कार्य पद्धतीमध्येच आपल्या इथं पशु महावैद्यकीय महाविद्यालयासाठी 500 कोटीपेक्षा जास्तीचा निधीची तरतूद केलेली आहे. असा चौफेर विकास आदरणीय दादांनी आयुर्वेदिक आरोग्य क्षेत्रामध्ये केलेला आहे. बारामतीमध्ये पर्यटनाच्या निश्चित वाढ करण्यासाठी आपली शिवसृष्टी होतीये. मी किरण भाऊ आपले सर्वच उपस्थित मान्यवरांना सांगू इच्छितो की ज्या वेळेस आपली शिवसृष्टी होईल त्यावेळेस महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतामध्ये आपल्यासारखी शिवसृष्टी कुठेही होणार नाही. तुम्ही एकदा हे सगळं झाल्यानंतर आम्ही निश्चितच ही जी कामं करतोय त्यासाठी मध्यंतरी सुभाष सोमानींनी सुद्धा एक उपक्रम हाती घेतला होता. त्यामध्ये आपल्या सगळ्या महिलांनी या ठिकाणची कामं कशी चालू आहेत हे बघण्यासाठी सुद्धा आपण सहल आयोजित केली होती. म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीची कामं या ठिकाणी चालू आहेत आणि ह्या कामांवर विश्वास ठेवून सुद्धा आपल्यातले काही सहकारी सुद्धा ज्या ज्या वेळेस कधी निवडणुका लागतात प्रत्येकाला वाटत असतं की मला उमेदवारी मिळावी, कारण की सगळेच उमेदवार आपले तोलामोलाचे असतात आणि काही उमेदवारांना तर बरेच वर्ष किंवा बरेच टर्म थांबायला लागतं. त्यामध्ये आमच्या शेळके परिवारांनी सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवला आणि त्यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार आमच्या जगताप मावशी यांना पाठिंबा दिला, त्याबद्दल शेळके कुटुंबाचे आभार मानतो. तसेच पवार कुटुंबांनी सुद्धा या ठिकाणी जगताप मावशीला पाठिंबा दिला, त्यांचेही या ठिकाणी आभार मानतो. खरं तर ही निवडणूक जशी आपल्या 8 ठिकाणी बिनविरोध झाली, खरं तर दादांचा विकासाचा रथ बघता ही सगळ्या ठिकाणी बिनविरोध व्हायला पाहिजे होती. कोणाला राग काढायचा असता तर माझ्या विरुद्ध जरी फॉर्म ठेवला असता तरी चाललं असतं. खरं तर एवढा विकास दादांनी प्रत्येक कोपऱ्यात गल्ली बोळात केलेला आहे, यामुळे सगळ्यांचं प्रेम आदरणीय अजितदादांवर आहे. परंतु काही लोक, जसं सचिननी सांगितलं की काही लोकांना काहीपणा मीपणा येतो आणि त्यांनी वेगळा विचार करतात. खरं तर सांगायचं म्हटलं ना, हे रोज कोणाला कोणाला भेटतात आणि मला दादांवर पूर्ण विश्वास आहे, मला दादांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास आहे.
पण मला शब्द पाहिजे. अरे दादांनी एकदा शब्द दिला ना तर उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की तो शब्द अजय दादा पूर्ण केल्याशिवाय राहत नाही आणि तो शब्द दादा फक्त विकासासाठी देतात. पण ह्यांचा विकास वेगळाच आहे, ह्यांचा विकास फक्त स्वतः मर्यादित आहे. आता जो उमेदवार उभा आहे त्याच्या सख्या आत्याला आपण तिकीट दिले, दिले की नाही दिले? मग एका ठिकाणी एकाच कुटुंबामध्ये जर का आत्याला तिकीट दिलं तर तुम्ही सुद्धा मनाचा मोठापणा दाखवायला पाहिजे ना. आपल्या वडिलांचीच बहीण आहे, तिला तिकीट दिलंय, आपलं वय, त्यांचं वय झालंय किंवा त्यांचं एका विशिष्ट वयाच्या मर्यादेवर ते आले, थोडं थांबायचं, पुढच्या वेळेस आपल्याला संधी मिळाली नाही, माझंच रेटायचं. पण तुझं का रेटायचं होईना? तुझं स्वतःच असतं तरी आपण ऐकलं असतं ना, तिथं आत्याचं तिकीट, तिथं बायकोचं तिकीट. आपण सुद्धा महिलांना प्रतिनिधित्व देतो. आदरणीय पवार साहेबांनी 50% महिलांना आरक्षण दिलंय. आपल्याला सर्व आमच्या लाडक्या माता बहिणींवर पूर्णपणे आमचा विश्वास आहे, ते आमच्या श्रद्धे ठिकाणी. पण आपण ज्यावेळेस एखादी गोष्ट हट्ट करतो ती आपल्या समाजासाठी सुद्धा, आपल्या परिसरासाठी सुद्धा कशी योग्य आहे याचा कुठेतरी विचार करायला पाहिजे. परंतु असं काहीच नाही, मी हे केलं, मी ते केलं आणि मीच योग्य आहे आणि हा बाहेरचा आहे आणि हा तिथला आहे. सचिननी सांगितलं की मागच्या 1.5 वर्षापूर्वीच इकडचं मतदान काढून इकडंच का टाकलं आणि म्हणतात की मी इथलाच उमेदवार आहे. अरे बारामती नगरपालिकेमध्ये ज्याचं मतदान असतं ना, मग तो कुठलाही उमेदवार कुठेही उभा राहू शकतो. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिलेली आहे आणि त्याचा त्यांना कोणाला जर काही विसर पडला असेल तर उद्याची सगळी जनता त्यांना दाखवून देईल. आणि एक नवीन बारामतीमध्ये ट्रेंड सुरू झालाय की समाजा समाजामध्ये दुफळी निर्माण करायची. हा एका समाजाचा असेल ना तर त्याला वेगळं जाऊन सांगायचं, हा एका समाजाचा असेल त्याला वेगळं समाज जाऊन सांगायचं. आदरणीय पवार साहेबांनी ज्यावेळेसपासून राजकारण समाजकारणाची बारामतीमध्ये सुरुवात केली आणि त्याला सोन्याचा कळस आदरणीय दादांनी लावला, त्या दिवसापासून पवार कुटुंबियांनी कधीही असा जातीचा पातीचा भेदभाव केलेला नाही. दादा नेहमी सांगतात, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारी पार्टी आहे. ही कुठल्याही जाती पातीचा भेदभाव आपण करत नाही. मग हा समाजा समाजामध्ये नवीन तेढ करण्याचा प्रयत्न कशाला आपण करतोय आणि ह्याच्याने काय नीटनेटकं भलं होणार आहे हे तर मला काही कळलेलं नाही. आणि काही छुपी लोक असतात. आता मी इथून तिथून इथे येईपर्यंत सुद्धा 5-25 लोकांनी मला नमस्कार केला आणि त्यांच्या रीलमध्ये स्वतःच लोक दिसतात नमस्कार करतात. अरे काय लावलंय? तुम्हाला उघड विरोध करायचा आहे ना तर फाटे आखून करा.
उगीच देवाच्या नावाने पद भूषवलं आणि त्याला देवाचा बाजार मांडू नका. हे आपलं सगळं आपलं श्रद्धेचं ठिकाण आहे. श्रद्धेमध्ये कधी राजकारण आणायचं नसतं. तुम्हाला काम करायचंय ना तर 100 ठिकाणी दादा तुम्हाला संधी देतील, पण असं विष पेरून जर काय कोण काय करत असेल ना तर त्याला उद्या आम्ही जशाच तसं उत्तर द्यायला आम्ही सुद्धा कंबर कसलेली आहे. आणि एक लक्षात ठेवा, इथं पुढं मागच्या मागं काही चुका घडल्या असतील, मी म्हणत नाही की काही चुका घडल्या नसतील, पण आम्ही दादांनी सांगितलं त्या दिवशी सिद्धेश्वराच्या साक्षीने सांगितलं की उद्याच्याही 41 उमेदवार ज्यावेळेस तुम्हाला निवडून देतील, नगराध्यक्ष म्हणून Sachin satav निवडून देतील, त्यांच्याकडनं कुठेही चुकीची गोष्ट घडणार नाही असं दादांनी तुम्हाला साक्ष दिली ना, ग्वाही दिली ना. आता उद्या एखादी गोष्ट माझ्याकडनं चुकीचा शब्द कोणाला पडणार नाही, कारण की मी सारखं डोक्यावर बर्फ ठेवत असतो, गप बस गप बस गप बस. पण जर काय झाली तर दादा कोणालाही काही करणार नाही. असं ह्यांच्या बाबतीत कोण जबाबदारी घेणार? फक्त सांगायचं मी दादांचाच कार्यकर्ता आहे, मी निवडून आल्यावर दादांचाच आहे. मग आता काय वेगळं हे करायचं चाललंय? आणि मागताना काय मागतात, 2 त्यांना द्या एक मला द्या, म्हणजे 2/3 मत त्यांचं आपल्याच बाजूने, फक्त स्वतःपुरतं वेगळा विचार करा. म्हणजे स्वतःपुरतं ते स्वतःचा विचार करतायत, तुमचाही विचार करत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि हे सगळं आपल्याला कशासाठी करायचंय? एखादा उमेदवार वेगळा विचाराचा आला तर तो एकट्याच्या जीवावर काय करू शकतो? आपल्या इथं बऱ्याच दिवसापासून सस्ते मेंबर निवडून यायचे, मागच्या 2 टर्म ते निवडून आले, पण त्यांनी सुद्धा यंदा दादांच्या विचाराला बरोबर साथ देऊन ते सुद्धा आपल्या बरोबर आले. आणि मग त्यांनी जर काय एवढं काम करून त्यांना वाटत असेल की अजितदादाच या ठिकाणचं भलं करू शकतात, मग आपण कोण आहोत? म्हणून आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. कुठेही कुठल्या चुकीच्या भूलथाप्याला बळी न पडता आपण सर्वजण आदरणीय दादांनी, पवार साहेबांनी ह्याला बारामतीला एक कुटुंब म्हणून जपलेलं आहे. पण ह्या कुटुंब फोडायचं काम सध्या बारामतीतली काही मंडळी करत असतात, पण मला चांगली खात्री आहे की ही सगळं कुटुंब एक संघच राहील. तांदुळवाडी वेस तरुण मंडळ हे एक संघ राहील, आपला होलार समाज एक संघ राहील, आपला मेथर समाज एक नंबर राहील, आपला मारे कुटुंबीय आणि हे सर्वच एक संघ राहतील आणि कुठेही आपल्या दादांच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. आणि आपले दोन्ही उमेदवार, त्यामध्ये आमच्या जगताप मावशी असतील आणि आमचा गोरख, अत्यंत नवीन चेहरा. खरं तर गोरखला संधी कशी मिळाली आम्हालाही कळलं नाही. त्यामध्ये आपले सगळेच दिग्गज इच्छुक होते, त्यामध्ये आमचे धीरज वकिलांनी सुद्धा दोन्ही वेळेस ते इच्छुक होते. त्यांना मनाचा मोठेपणा दाखवून धीरज वकीलांनी कालही सांगितलं आणि आजही सांगितलं असेल माझ्यापूर्वी की मला सचिन शेठ जरी संधी मिळाली नाही तर मी दादांच्या विचारांमागं प्रकर्षाने उभं राहणार आहे. संजू शेठ तर संजू शेट्टी तर काल मला भाषणच करून दिलं नाही. तुम्ही नगराध्यक्ष झाला म्हणून मीच नगराध्यक्ष झालोय. फक्त मी झाल्यानंतर तिथे येऊन बसू नका, म्हणजे झालं. तुमचं काय काम असेल ना निश्चित सांगा, मी करीन. बरोबर आहे. आणि बाकी कोण इच्छुक असेल, आपला आपला मागच्या टर्ममध्ये लालभिके मेंबर होते, त्यांनीही चांगलं काम केलं, त्यांनाही दादांनी गेल्या वेळेस संधी दिली. म्हणून दादा प्रत्येकाला संधी देतात, पण यंदा गोरखच्या माध्यमातून ओलार समाजाला जी संधी दिली, बरेच वर्ष त्यांना कधी नगरपालिकेत प्रतिनिधित्व दिलं नव्हतं, त्यांनाही यंदा प्रतिनिधित्व दिलेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही आमच्या मागं तुमचं प्रेम, आशीर्वाद आणि तुमची पाठिंबा आम्हाला राहू द्या आणि आदरणीय दादांच्या विचाराचे 41 ते 41 नगरसेवक निवडून द्या. आदरणीय दादांनी मागच्या भाषणामध्ये सांगितलं की आपल्या नगरपालिकेचा मागच्या 10 वर्षामध्ये जे आपण कर गोळा करतो तो फक्त 300 कोटी आहे आणि दादांनी आपल्याला मागच्या 10 वर्षात पैसे किती पाठवले? 3000 कोटी. म्हणजे तुम्ही विचार करा की दादा किती मोठ्या मनाने आपल्याचा विचार करत असतील आणि हे तुझं माझं करून जर काय आपल्याला त्याला गालबोट लावायचं असेल ते अत्यंत चुकीचं आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी दोन्ही उमेदवार इथले, दोन्ही उमेदवार 19 नंबर मधले, दोन्ही उमेदवार 15 नंबर मधले आणि मला म्हणजे अजून अजून इथं तीनच प्रभाग आहेत ना, आणि 8 आणि 10, 8 आणि 10 हे सगळ्या प्रभागामध्ये 100% आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व उमेदवारांना, 41च्या 41 उमेदवारांना आणि Sachin satav म्हणून 42 उमेदवारांना आपली सगळ्यांचे प्रेम आशीर्वाद राहू द्या. आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि प्रचंड मतांनी आम्हाला निवडून द्या, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आजच्या सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार मानत आहोत. एकच वादा, अजित दादा तुम आगे बढ़ो. आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असं.